दिनांक 30 ऑगस्ट रोजी नांदेड शहरातील नियोजन भवन जिल्हाधिकारी कार्यालय येथे क्रांतीवीर लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघ जिल्हा शाखा नांदेडच्या वतीने साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती तसेच गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लसाकमचे नांदेड जिल्हाध्यक्ष विजय रणखांब, उद्घाटक माजी आमदार अविनाश घाटे, स्वागताध्यक्ष गुणवंत काळे, प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक प्रकाश नाईक, केशव शेकापूरकर यांची उपस्थिती होती. तसेच विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप व आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांची विशेष उपस्थिती होती. आयोजित कार्यक्रमात व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त करत गुणवंत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी लसाकमाचे पदाधिकारी, सदस्य यांच्यासह विद्यार्थी व पालकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
अतिशय आनंद वाटला. या कार्यक्रमाला मला बोलवलं, माझा सत्कार सन्मान केला आणि अतिशय चांगला कार्यक्रम त्यांच्या वतीने या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य असते आणि त्यांना विद्यार्थ्यांनी केलेल्या कार्याचं गौरव करणं म्हणून त्यांनी आज त्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी या सर्व जे काही संघटनेचे अध्यक्ष आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांचं मनापासून कौतुक करतो की आपल्या वतीने असेच कार्यक्रम समाजाचे होत जावो आणि विद्यार्थ्यांना कुठेतरी शाबासकीची थाप त्यांच्या पाठीवरती असावी म्हणून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. चांगले वक्ते या ठिकाणी बोलवले आहेत. आत्ताच मी कार्यक्रमाच्या स्थानी होतो आणि नाईक साहेब यांनी चांगलं अण्णाभाऊ साठे यांच्या चरित्रावधी अतिशय चांगलं सविस्तर असं त्यांनी मार्गदर्शन केलं आणि खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. त्या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. कार्यक्रमाला मी शुभेच्छा दिलेल्या आहे.
च्या माध्यमातून समाजाला साहित्याचं प्रबोधन मिळालं पाहिजे, त्यानिमित्तानं व्याख्यानाचं काम झालं पाहिजे. ओनली जयंतीचा सोहळा नव्हे, या ठिकाणी सेवापूर्ती सोहळासुद्धा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. गुणवंताचा सत्कार झालेला आहे. ज्यांना महाराष्ट्र शासनानं पुरस्कार दिला त्यांनाही त्या पुरस्कारांचा आम्ही सन्मान केलेला आहे. कारण सत्कार आणि पुरस्कार हे सर्वांना प्रेरणा आणि ऊर्जा देतात.
काम करण्याला एक नवी उमेद देतात. हा सोहळा आम्ही लसाकमाच्या माध्यमातून केलेला आहे. दरवर्षी हा कार्यक्रम आपण राबवतो. समाजाला दिशा देण्याचं काम लसाकमाच्या माध्यमातून आमचं सुरू आहे. सामाजिक चळवळ राबवण्याचं काम लसाकम करत आहे. क्रांतीवीर लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघाची सर्व टीम, मग राज्यातली असेल, नांदेड जिल्ह्याची असेल, चांगल्या पद्धतीनं समाजासाठी लढते आहे. समाजाला बळ देण्याचं काम लसाकम करत आहे. हा त्यातला एक उपक्रम आहे आणि दरवर्षी हा उपक्रम आपण वेगळ्या पद्धतीनं कार्यक्रम करतो. समाजाला एक दिशा देण्याचं काम, समाजाला ज्ञान देण्याचं काम, ज्ञानाची शिदोरी म्हणून असा हा कार्यक्रम होता. या कार्यक्रमामध्ये जयंतीच्या निमित्तानं चांगल्या पद्धतीचं व्याख्यान आदरणीय आमचे प्रकाश नाईक सर यांनी केलेलं आहे. समाजासाठी अबकडाला जी गरज आहे त्या आरक्षणाचे आमचे अभ्यासक लेखक आदरणीय केशव शेकापूरकर सर यांनी चांगल्या पद्धतीचं समाजाला मार्गदर्शन केलं आणि चांगल्या पद्धतीची ज्ञानाची शिदोरी समाजाला या ठिकाणी मिळालेली आहे. आणि सर्वांचे या ठिकाणी आमच्या कार्यक्रमाला यशस्वी करण्यामध्ये सर्वांचा वाटा आहे. या सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद मानतो. जय हिंद, जय लहुजी.
वीर लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघाने जो हा कार्यक्रम जो राबविला आणि त्यात विविध क्षेत्रातील गुणवंताचा सत्कार, निव्वळ शालेय निव्वळ विद्यार्थ्यांचा सत्कार नव्हता, तर विविध क्षेत्रातील गुणवंताचा हा सत्कार होता आणि तो अतिशय लाभदायक, समाजासाठी अतिशय मोलाचा आहे. आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेची जयंती आजच्या या ठिकाणी जी साजरी केली त्याबद्दल या क्रांतीवीर लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघाच्या इथील सर्व पदाधिकाऱ्यांना मी त्यांना कौतुकास्पद असे कौतुकाचे थाप देतो.
लसाकमच्या माध्यमातून हा जो आज कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला, समाजाला प्रेरणा देणारा अतिशय कौतुकास्पद आणि अभिनंदनीय अशा स्वरूपाचा हा कार्यक्रम आहे. आणि या एकूणच सर्व कार्यक्रमाच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठेंचा समतावादी, क्रांतिवादी आणि मानवतावादी विचार आज जो सर्व समाजापर्यंत पोहोचला, ते अतिशय महत्त्वाचं होतं. अण्णाभाऊ साठे हे एका जातीचे साहित्यिक कलावंत नाहीत, तत्त्वज्ञानी नाहीत, तर ते संपूर्ण देशाचे आणि जाती धर्माच्या पलीकडं घेऊन संपूर्ण देशातल्या आणि जगभरातल्या शोषितांच्या मुक्तीचा विचार मांडणारे ते कलावंत आहेत, साहित्यिक आहेत. तर हा विचार आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आला, तर मला वाटतं की हे या कार्यक्रमाची फलश्रुती आहे.
आज लसाकमाच्या माध्यमातून लोकनायक अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आलेली आहे आणि निश्चितच नेहमीप्रमाणे लसाकम हे एक वैचारिक व्यासपीठ असल्याने गुणवंताचा सत्कार आणि विविध मान्यवर हे विविध क्षेत्रातील जे मान्यवर आहेत यांचा सत्कार लसाकमने करून खऱ्या अर्थाने आपण पुरोगामी चळवळीचे शिलेदार आहोत, वाहक आहोत असे त्यांनी सिद्ध केलेलं आहे.